लहान मुलांच्या पुढे त्याच्या आधीची पिढी व्यायाम करते हा आदर्श झाला पाहिजे. व्यायाम ही काहीतरी फार मजेदार गोष्ट आहे हे कळण्याकरता व्यायामच करावा लागतो आणि तो फार लहानपणापासून करावा लागतो. इथे जे आपण सगळे इक्विपमेंट्स पाहतोय, पाहणार आहोत, ती काही म्हणजे ती काही फार त्याला किंमत फार पडते किंवा काहीतरी फार दुर्मिळ आहे असं काही नाही आहे त्याच्यात. बांबूच्या काठ्या, फुटबॉल किंवा याच्यासारखे बॉल, याला काय लागतं? त्याच्यासाठी इच्छा लागते, त्याच्यासाठी मजा वाटावी लागते, हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून सांगायची गोष्ट अशी आहे की लहान मुलांच्या पुढे त्याच्या आधीची पिढी व्यायाम करते हा आदर्श झाला पाहिजे. बापाला जर असं वाटत असेल की तो ऑफिसमधनं दमून आलाय आणि तो एक विस्कीचा पेग घेऊन टीव्ही समोर बसलाय आणि त्याच्या मुलांनी व्यायाम करावा, अशक्य गोष्ट आहे ना, असं कधीच घडणार नाही. अनवट व्यायाम आणि व्यायाम उपचार असे असा त्याचा फोकस आहे की आधी मुळात व्यायाम, व्यायाम म्हणजे काय, विशेष आयाम, संस्कृत ओरिजिन जर बघितलं म्हणजे काहीतरी कारणाने केलेली हालचाल. नाही तर कोणालाही सांगायला लागतं, तो म्हणतो अहो आमचं घर तिसऱ्या मजल्यावर आहे, मला दिवसातनं चार वेळा खालीवर करावं लागतं. ह्याने व्यायाम नाही होत, कष्ट होतील भले, पण तो व्यायाम नव्हे. त्यावेळची तुमची मनाची अवस्था वेगळी असते, शरीरात घडणाऱ्या गोष्टी वेगळ्या असतात, ह्या सगळ्याचा म्हणून मग व्यायाम पहिला, मग अनवट व्यायाम, ती जरा मजा वाटते ना. काठी फिरवण्या याच्यात काही मी माझ्या मान आणि पाठ दुखण्याच्या उपचाराकरता करू शकतो हे पण माहीत नसतं. किंवा आता आता जे आपण पाहणार आहोत की त्याच्यामध्ये एक गज घेतलेला आहे काठीसारखा फिरवायला, लाठीसारखा फिरवायला, त्याच्यामुळे नेमका काय फरक पडतो, हा एक अनवट त्याला जो होतो ना, अनवट हा शब्द थोडा रागदारी म्युझिक मधला आहे, पण तसंच व्यायामांचं पण की हे अनवट व्यायाम आहे, रोजच्या रोज बघायला मिळणारे नाही. तिसरा प्रकार जो आहे तो व्यायाम उपचार, की व्यायाम उपचार करण्याकरता तर नक्कीच तुम्हाला सल्ला घेतला पाहिजे, डॉक्टरला भेटलं पाहिजे किंवा तुम्हाला स्वतःला अभ्यास केला पाहिजे. हे सुदैवाने आज जी साधनं उपलब्ध आहेत त्याच्यात हे कोणीही करू शकतं की वलवण्याचा व्यायाम जो आहे, वलवण्याच्या व्यायामामुळं एक तर पाठदुखी होणारच, किंवा जर झालेली असेल तर त्याचे प्रकार करून त्याच्यावरती फार ताण न देता काय आपल्याला साधणं शक्य आहे यासारखी गोष्ट आपण साधू शकतो आणि हे आपण करू शकतो. म्हणून ते व्यायाम, अनवट व्यायाम आणि व्यायाम उपचार हे तिन्ही भाग ज्याच्यामध्ये आहे तो व्यायाम.